श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. लोकं आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार करण्यापेक्षा लोकं आपल्याबद्दल असं का बोलतात याचा नक्कीच विचार करा. मग कळेल आपण काय करतो. यापेक्षा लोकं आपल्याबद्दल काय विचार करतात यावर जास्त लक्ष केंद्रित करणं योग्य नाही. कारण लोकांनी आपल्याबद्दल काय बोलावं यासाठी आपण नाही आहेत, तर आपण काय करतो यावर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आपल्याला आपल्या कार्यावर, आपल्या कृतींवर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचारांवर लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे. कारण लोकांच्या बोलण्यांवर किंवा त्यांच्या प्रतिक्रियांवर जास्त लक्ष केंद्रित जर आपण करत राहिलो तर शेवटी आपणच दुःखी होऊ. यावर अधिक लक्ष देणं गरजेचं नाही. कारण लोक बोलणारे आहेत, बोलतील आणि निघून जातील. मग त्याचा विचार आपण आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये ठेवून देतो. आपण काय करतो यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपले ध्येय काय आहे, आपले उद्दिष्ट काय आहेत आणि आपण करत असलेल्या कोणती कामं यावर आपलं लक्ष केंद्रित असणं गरजेचं आहे. लोकांच्या प्रतिक्रियांकडे दुर्लक्ष आपण केलं पाहिजे. लोक नेहमी काहीतरी बोलत असतात, त्यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आपण आपल्या कामामध्ये, आपण आपल्या कार्यामध्ये, आपल्या मार्गावर पुढे जात राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवत जा. कोणतं कार्य आपण हाती घेतलेलं आहे, कारण आपण जे करत आहोत त्यावर विश्वास ठेवता आला पाहिजे. चांगलं काम आपल्याकडून झालंच पाहिजे. त्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. सकारात्मक दृष्टिकोन जर आपण ठेवला तर आपण कोणत्याही परिस्थितीतून बाहेर पडू शकतो. कारण सकारात्मक दृष्टिकोन आपल्याकडे नसतं. आपल्या डोक्यामध्ये, मनामध्ये निगेटिव्ह विचार सातत्याने येत असतात आणि जे होणारं काम असतं ते बघा प्रत्यक्षपणे होतच नाही. म्हणून आपण आपल्या कृती आणि ध्येयांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, लोकांच्या प्रतिक्रियांवर नाही. मग लोक आपल्याबद्दल असं का बोलतात?
त्याचा आपण विचार केला का? कुठे आपण चुकलेलो आहोत, कुठे बरोबर आहेत, हे कळलं पाहिजे ना, तरच आपल्याला समजेल की आपण कुठे चुकलेलो आहोत. लोकांच्या प्रतिक्रिया येतपर्यंत जर आपण बघा त्या कार्यावर ठाम असू, जर आपण सत्य असू तर नक्कीच बघा प्रत्यक्षपणे लोकसुद्धा विचार करत बसते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, लोकांनी तुमच्याबद्दल काय बोलावे यापेक्षा तुम्ही त्यांच्याबद्दल का बोलता याचा विचार करणं अधिक महत्त्वाचं. लोक बोलतील, निघून जातील ना, मग त्या व्यक्तीचा आपण का विचार करायचा? ती चांगलं बोलो किंवा वाईट बोलो, आपण आपल्या कार्यावर विश्वास ठेवून एखादं कार्य केलेलं आहे ना, आपण चांगलं कार्य केलेलं आहे ना, हे आपल्याला माहिती आहे ना. मग आपण लोकांच्या कमेंटवर, लोकांच्या प्रतिक्रियांवर प्रत्यक्षपणे विचार करायचा नाही. बघा, समर्थांनी उत्तमाचा बोधसुद्धा त्यासाठी आपल्याला प्राप्त करून दिला. एका गावात एक व्यक्ती राहत होता. त्याचं नाव प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलं तर रोहन होतं. तो नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलत असायचा. कोणीही असू दे, त्यांच्या गावामध्ये असणारी लोकं किंवा बाहेरून येणारी जी लोकं होती दुसऱ्या गावातून, त्यांना तो काय विरोध करायचा, वाईट बोलायचा. त्याच्या याच सवयीमुळे गावात त्याची बदनामी झाली होती. लोक बोलायची की ही व्यक्ती आलेल्या लोकांना वाईट बोलत असायची, ही व्यक्ती इतरांबद्दल कधीही आदर करत नव्हती, अशी लोक म्हणायची. एकदा गावातील एक वृद्ध व्यक्ती त्याला म्हणाला, रोहन, तू नेहमी लोकांबद्दल वाईट का बोलतोस? त्यांनी तुझ्याबद्दल काय बोललेलं आहे याचा विचार करण्याऐवजी तू त्यांच्याबद्दल का वाईट बोलतोस याचा विचार कर ना, अशी ती व्यक्ती म्हणाली. रोहनला त्याचं बोलणं पटलं. त्याने विचार करायला सुरुवात केली की तो का वाईट बोललो. त्याला जाणवलं की तो स्वतःच्या मनात असलेल्या नकारात्मक भावनांमुळे लोकांबद्दल वाईट बोलतो. त्याने मग स्वतःच्या नकारात्मक भावनांवर काम करायला सुरुवात केली आणि लोकांबद्दल चांगले बोलू लागला. हळूहळू त्याची गावातील प्रतिमा सुधारली आणि तो एक चांगला मनुष्य म्हणून ओळखला जाऊ लागला.
आपण नेहमी इतरांबद्दल काय बोलतो यापेक्षा आपण त्यांच्याबद्दल का बोलतो? कारण का आपल्या मनामध्ये वाईट विचार, नकारात्मक विचार येत असतात. त्या विचारांमुळे आपण बोलत असतो, एखाद्याच्या भावना दुखावत असतो. परंतु आपण आपल्या बोलण्यामुळे बघा, प्रत्यक्षमुळे परिणाम काय होतात? जी समोरची व्यक्ती आहे तिला जर आपण बोलायला गेलो, आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार असतात, तेच विचार आपण त्यांना बोलून दाखवतो. आपल्याला प्रश्न विचारतात एक आणि आपलं उत्तर असतं भलतंच. मग अशी आपली गत होते. म्हणून सकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये असणं, मनामध्ये असणं गरजेचं. आता सकारात्मक विचार येतील कुठून? बरोबर की नाही? आपल्या डोक्यामध्ये पूर्णपणे मन हा चंचल आहे. त्या चंचल मनाला स्थिरावर आणायचं आहे, स्थिर ठेवायचं आहे. मन खूप चंचल आहे, मनाला कोणी रोखू शकत नाही. तुम्ही जरी देहाने इथे बसलेला असाल तरी मन बघा भलतीकडे इकडे तिकडे धावत आहे. मग त्याबद्दल लोक बोलणारच नाही. जर आपली वागणूक लोकांना पटली नाही, लोकांना आपले शब्द जर पटले नाही, तर शेवटी लोक आपल्याला नावं ठेवल्याशिवाय राहणार नाही.
मग याचा विचार आपण जर करत बसलो सकाळ संध्याकाळ, दिवस रात्र, तर पुढचं सर्व जे काही आपल्याला कार्य करायचं आहे ते कार्यसुद्धा राहून राहील. मग आपण फक्त विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्या जवळ असणारी व्यक्ती मला का बोलायला लागली? आम्ही आमच्या ग्रुपमध्ये 10 जण होतो आणि तो माझा खास मित्र होता, तरीसुद्धा ती खास व्यक्ती मला का उद्देशून बोलली? मी कुठे चुकलो, का चुकलो, याचं उत्तर आपल्याकडेच असतं. परंतु आपण समजून घ्यायला खूप वेळ लावतो. याचा विचार आपण करायला हवा. लोकं आपल्याला बोलेपर्यंत आपण का असं कार्य करायचं? जर आपल्याला बघा वेळ नसेल, एखादं आपण काम करत असू, एखाद्या कार्यामध्ये बिझी असू, तर ते काम पूर्णतः करून आपण दुसरीकडे प्रवास करणं गरजेचं आहे. जर ते काम अर्धवट ठेवलं आणि दुसऱ्या कार्याला सुरुवात केली तर ते कामसुद्धा अर्धवट निघून जाईल आणि प्रत्यक्षात जे आपण आता कार्य करत आहोत ते सुद्धा अर्ध होईल. म्हणजे अशामुळे काय होतं, मन पूर्णपणे भरकटतं. आपली मग आठवण निघून जाते की आपलं ते काम अर्धवट राहिलं.
असं कधी होतं का, मराठीचा पेपर आहे, मराठीचा पेपर सोडवता सोडवता लगेच गणिताचा पेपर आला आणि तो सोडवायला आपण सुरुवात केली, परत तो आठवलं, मग इकडे आपण परत सुरुवात केली लिहायला, असं नाही न होत. एका वेळी एकच आपण कार्य जर केलं आणि त्या कार्यावर विश्वास ठेवला तर समर्थ म्हणाले नक्कीच लोकं आपल्याला आणि आपल्याविषयी काहीच बोलणार नाही. मग लोकं आपल्याबद्दल का बोलतात, कशाबद्दल बोलतात याचा विचार करण्यापेक्षा लोकं आपल्याबद्दल तसं का बोलतात याचा आपण प्रत्यक्षपणे विचार करणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.